संपदा मॅम अनम्यूट करायचंय आणि आपला परिचय द्यायचा आहे प्रथमतः या संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला. Yes, good morning, good morning.
Good morning sir. Good morning आलं आवाज येतोय सर?
Yes, perfect.
मी कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथून आहे. माझं या journey करण्याचे एकच कारण होतं, मला वाढलेलं वजन आणि मला चालताना धाप लागायची, पायऱ्या चढताना ते.
Yes, ओके. म्हणजे वाढलेलं वजन घेऊन आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला होता. कधी जॉईन झाला होता?
सर दहा ऑक्टोबर. मला वर्ष होऊन गेलं सर या जर्नीमध्ये.
एक वर्ष होऊन गेलं आपल्याला या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन होऊन.
हो
नक्कीच वाढलेल्या वजनाबरोबर आपल्याला काय काय त्रास होता संपदा मॅडम?
सर, मला चालताना धाप लागायची. माझं वजन एकोणऐंशी होतं आणि मला पायऱ्या वगैरे चढताना दम लागत होता. बाळाला घेऊन जाता येत नव्हतं, टोंगळ्याचा त्रास होत होता. जास्त खुर्चीवर बसायचाच मी वापर करत होती खुर्चीचा.
ओके, जे जास्तीच खुर्चीवर बसून राहत होतात.
हो सर.
आणि मग हे चॅलेंजेस, वन मिनिट, हे चॅलेंजेस घेऊन आपण जीवन जगत होतात कधीपासून?
जसं डिलिव्हरी झाली सर आणि शिजर झाले, माझे दोन शिजर झालेले आहेत, तेव्हापासून माझं वजन वाढतच गेलं आणि त्रास होत होता. म्हणजे असं वाटत होतं, कुठेतरी शोधत होती की दोरीवरच्या उड्या खात होती किंवा मग खाणं असं तेलकट खाणं बंद, आलू भात असं खाणं बंद. असं वाटत होतं की वजन आता कमी होईल, नंतर कमी होईल. आधी कमीच होतं, पासष्टच्या नंतर पासष्टच होतं. जेव्हा दुसरी डिलिव्हरी झाली तिथून वाढतच गेलं, मग सत्तर ऐंशीच्या जवळजवळ. मला असं वाटत होतं की आता शंभरी पार होते काय की, शोधतच होते मी असं कुठेतरी मला काहीतरी भेटल की माझं वेट कमी होईल. आणि ऍड असं युट्यूबला वगैरे बघत होती, पण परत विश्वास होत नव्हता की होईल का. आणि या माध्यमातूनच तुम्हीच माझे coach sir Govind Bangar sir मला भेटले फेसबुक मार्फत. मी त्यांचे ते व्हिडिओ वगैरे बघितले वर्कआउटचे. मला वाटलं इथे काहीतरी होऊ शकते. मी मग सरांना मेसेज केला, म्हणजे एक महिना तर सरच्या मागेच लागली तर मला करायचं करायचं करायचं.
येस. आणि मग सुरुवातीला पहिल्या दिवशी ज्यावेळेस आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला त्यावेळेस किती वेळ वर्कआउट केला?
तेव्हा होत नव्हता सर, दहाच मिनिटं. पण असं वाटत नव्हतं की व्हिडिओ बंद करून करावं. आणि तेव्हा असं समजतही नव्हतं खरंच आहे की व्हिडिओ बंद करता येतो का, व्हिडिओ चालू ठेवता येतो का, हे पण खरंच समजत नव्हतं सर. म्हणून बंद करण्याचा विषयच आला नाही. चालूच करून वर्कआउट करत होती मी, दहा मिनिटं करत होती, बसत होती खुर्चीवर करत होती. आणि वारंवार मला सर म्हणत होते की उठा गुंजकर मॅडम, उठा उठा. पण मी व्हिडिओ कधीच बंद करून केला नाही वर्कआउट. तेव्हा मला वर्कआउट होते.
सुरुवातीपासून आपण व्हिडिओ ऑन करून वर्कआउट केला. नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि मला एक सांगा, मग आपलं या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर कशा पद्धतीने वेट लॉस होत गेलं, किती दिवसामध्ये किती फॅट लॉस झालं?
पहिल्या तीन महिने जेव्हा मला वेळोवेळी कोचनं मी दिवसातून दररोज एक फोन लावायची मी, तेव्हा मला एवढं मार्गदर्शन सरांनी केलं की तीन महिन्यातच माझं स्टार्टिंगला दहा किलो वजन कमी झालं सर. आणि आता सहा किलो
तीन महिन्यामध्ये दहा केजी फॅट लॉस झालं.
हो, आणि आता सहा किलो सर माझं आता सिक्स्टी फोर आहे. ऑपरेशनमुळे मी तीन महिने गॅप घेतला होता, नाहीतर मी अजून कमी होत होतं वजन. तीन महिने गॅप घेतला मी.
येस
हं.
येस मध्यंतरी तीन महिने गॅप होता ऑपरेशन झाल्यामुळे. तर नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. टोटल त्यांचा आता चौसष्ट वरती आहेत, अठ्याहत्तर वरून. तर अमेझिंग असा बॉडी ट्रान्सफॉर्मेशन झालाय, खूप खूप छान बदल झालाय. मॅडम मला एक सांगा, या बदलाचं नेमकं राज काय सांगाल सर्वांना?
राज तर सर्वात मोठं पहिले मला माझे कोच, आपलं कोच, ग्रेट कोच माझे गोविंद सर भेटले मला. खरंच त्यांच्यामुळेच मी या जर्नीमध्ये आली आणि मला खरंच एक जगण्याला नवी दिशा मिळाली. आणि मला शंभर टक्के तिथून मग मला असं एक दिशा दिसल्यासारखं झालं की बुवा माझं वजन कमी होऊ शकते. आणि इथून मला तेव्हापासूनच जगण्याची उमेद बी माझ्या मनात जागली. कारण तर असं वाटत होतं की आता काहीतरी आपण करू शकतो आणि आता जगायचं, एन्जॉयफुल लाईफ जगायची. आधी जगत होतो आपण काही कमी नसताना, सगळं सुख असताना, पण एन्जॉय नव्हता लाईफमध्ये, कारण तर वाढलेलं वजन. साडी घालणं म्हटलं की मला फार कंटाळा यायचा. मी आयुष्यात कधी लग्न झालं तरी साडीच घालणं म्हणजे मला लई टेन्शन येत होतं सर. एवढं वजन मला वाटायचं ते साडीच जड होते अंगाला, वजन एवढं होतं माझं, नको वाटायचं मला.
येस
आणि आता मी म्हणजे सांगू शकत नाही की मला काय आतून असं फिलिंग्स येते की मी खरंच किती हॅपी आहे सर. खरंच मला आतून जे मला बदलाव झाला हे ज्यानं हे घेतलं त्यालाच समजेल सर. जोपर्यंत कोणी घेणार नाही आणि करणार नाही तोपर्यंत त्याला समजणार नाही की खरंच आतून काय बदल होऊ शकतो. वरचाच बदल नाही तर आतून सुद्धा आपल्या भावना कशा म्हणजे नवीन जन्माला आल्यासारखं होतं. आपलं यंग असं यंग प्रोसिजर असं वाटते सर. नवीन जन्म.
येस येस
हं.
नक्कीच खूप खूप जबरदस्त असा ट्रान्सफॉर्मेशन झालाय. आणि जे चॅलेंजेस होते त्याच्यामध्ये काय बदल झालाय आणि मला सांगा, हा जो बदल झालाय हा आपण सर्वांनी या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून बिफोर आफ्टर पाहू शकतो. ट्रान्सफॉर्मेशन त्यांचा सेव्हन्टी एट केजी वरती होत्या, आज सिक्स्टी फोर केजी वरती, टोटल चौदा केजी फॅट लॉस झालाय. अमेझिंग असा बदल झालाय. मध्यंतरी तीन महिने त्यांचा गॅप होता, तरी सुद्धा ऑपरेशन मध्ये पुन्हा वजन वाढलं होतं, पुन्हा त्यांनी कमी केले. हा एक त्यांचा जीवनातला येस
बहात्तर झालं होतं सर ऑपरेशन मध्ये. ऑपरेशन मध्ये सर माझं वजन परत म्हणजे बहा चौसष्ट नव्हतं बासष्ट वर आली होती सर मी. पण ऑपरेशन केलं तीन महिने, म्हणजे दोनच महिने मी तसं रेस्ट केली. तिसऱ्या महिन्यात तुम्ही वर्कआउट चालूच केलं होतं दीड महिन्यानंतर, पण तरी माझं बहात्तर वजन झालं होतं सर. तुम्हाला मी सांगितलं पण होतं की काय करू सर, आता मला टेन्शन येत आहे, वजन वाढलं. पुन्हा म्हटलं आपण करू शकतो, चला आपल्यासोबत आरोग्य फॅमिली आहे.
येस, नक्कीच तुमच्यासोबत गोल्डन स्टार परिवार होता हे तुम्हाला माहिती होतं आणि तुम्हाला वेट लॉस प्रोसेस कशी होती हे परिवाराच्या माध्यमातून ऑलरेडी माहित असल्यामुळे विदाउट टेन्शन पुन्हा त्यांनी वेट लॉस प्रोसेस सुरू केली आणि पुन्हा आयडियल वेटला आले. जर त्या या गोल्डन स्टार परिवारामध्ये नसत्या तर कदाचित हे ऑपरेशन झाल्यानंतर खूप वेगळी परिस्थिती असते, खूप क्रिटिकल कंडिशन मध्ये गेले असते, वजन वाढत गेलं असतं आणि कळालं नसतं काय करावं, अशी परिस्थिती झाली असती. तर त्यांनी सांगितलं की हा जो बदल झालाय हा बदल होण्यासाठी मुख्य कारण म्हणजे जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, कोचचे योग्य मार्गदर्शन आणि दररोज एक तास पॉवरफुल गोल्डन स्टार फॅमिली सोबतचा वर्कआउट हे डेली बेसिस वरती करतायत, सातत्याने करतायत, कन्सिस्टन्सी करतायत, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये बदल झालाय. आणि जे चॅलेंजेस होते त्यातले काही चॅलेंजेस बाकी राहिलेत का?
चॅलेंजेस कुठलेही बाकी नाहीत सर. मला आता दम येत नाही, काहीच नाही, कुठलाच प्रॉब्लेम नाही. चालताना धाप लागत नाही. म्हणजे मला असं वाटत आहे की माझा पुन्हा जन्म झाला, मी यंग झाली असं वाटत आहे सर. अजून दहा वर्ष बॅक गेली असं वाटत आहे. आता मी कॉलेज लाईफमध्ये परत रिटर्न बॅक टू रिटर्न येणार आहे सर कॉलेज लाईफमध्ये असं वाटत आहे. आणि thank you माझे ग्रेट कोच गोविंद बांगर सर यांना म्हणेल, गोल्डन स्टार आरोग्य फॅमिली वेळोवेळी गाईड केलं, रोजचे वर्कआउट जे करतात त्यांच्यामुळेही एक नवीन नवीन प्रेरणा, नवीन नवीन शिकायला मिळते. आणि सर्वात मोठं मला हॅपी फिलिंग्स माझी एकच आहे सर, मला कपडे घालायला भेटायले. कपड्याचा मला खूप शौक होता घालायचा आणि मला कपडेच येत नव्हते.
Yes
मी दुकानात गेले की मला ट्रिपल एक्सेल म्हणलं की मलाच लाज वाटायची, कपडे कशी घ्यावं आपण, लोकांना कसं सांगू आपल्याला एवढे मोठाले कपडे लागतील. आणि मी जेव्हा स्टार्टिंगला आली तेव्हा खरंच मला माझ्या मिस्टरांचेच कपडे लागत होते सर, ट्रिपल एक्सेलचेच. आणि आता मी एक्सेलवर आली सर खरंच.
yes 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 नक्कीच ट्रिपल एक्सेल ते एक्सेल हा प्रवास त्यांचा झालेला आहे आणि शरीर एकदम फिटनेस मध्ये, बॉडी फिटनेस लेवल त्यांचा प्रॉपर झालेला आहे. अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्यामध्ये आज आपण पाहतोय. आणि हा बदल होण्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये झालेला बदल. त्यांनी सांगितलं की या गोल्डन स्टार फॅमिली सोबतचा वर्कआउट. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल, हा मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, त्याचबरोबर गोल्डन स्टार फॅमिली सोबतचा वर्कआउट आणि कोच सोबत योग्य असं मार्गदर्शन या माध्यमातून त्यांनी बदल घडवलाय. तर thank you Sampada ma'am, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि आज या गोल्डन स्टार परिवाराला जबरदस्त असं आहार मार्गदर्शन तुमच्या रिझल्टच्या माध्यमातून आपण गायडन्स केलं, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद आणि आपल्याला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य आपल्याला लाभो आणि आपण आनंदी परिवार ठेवावा यासाठी शुभेच्छा. Thanks once again.
Thank you so much sir, thank you all family.